तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्हाला सगळ्यात टेस्टी पास्ता बनवायचा आहे तर हा पास्ता जरूर ट्राय करा. आणि मी तुम्हाला खरं सांगते, तुम्ही असेच चमचे चमचेभर पास्ता घेऊन खाल आणि पूर्ण पास्ता फस्त करून टाकाल तरी तुमचं मन भरणार नाही. तर चला रेसिपी पाहून घेऊ. तर सर्वात पहिला आपल्याला पाण्यामध्ये मीठ टाकून पास्ता जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे, बॉईल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या पॅनमध्ये टाकून घेऊया बटर. तुमच्या पास्तानुसार तुम्ही बटर घालू शकता. त्यानंतर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, हे पाहू शकता तुम्ही. मग ते सर्व एकजीव करून घ्यायचं. पूर्ण बटर मेल्ट होईपर्यंत तुम्ही तो मिक्स करून घ्या. मिक्स करत राहा, नाहीतर मग जो आहे तो जळू शकतो, त्यामुळे मिक्स करत राहा. तर आपल्याला ह्यात टाकायचं आहे बारीक चिरलेलं लसूण, 4-5 पाकळ्या तुम्ही टाकून घ्या. हे सर्व तुम्हाला तुम्ही जेवढा पास्ता बनवाल त्यानुसार टाकायचं आहे आणि मग ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यात घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे आणि आता परत आपल्याला सर्व नीटपणे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि काही वेळ मिक्स केल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे असं दिसेल, सगळं थोडं थोडं ब्राउनिश झालं की मग त्यात तुम्हाला जे भाज्या वगैरे हव्या आहेत त्या टाकायच्या आहेत. मी ते टोमॅटो आणि शिमला मिर्च घेतली आहे, कॅप्सिकम, टोमॅटो. ते बारीक चिरा मोठं चिरा ते तुमच्यानुसार आहे, बट टेस्ट पक्की मस्त लागते. आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यात आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि मग ते मस्त मिक्स करून घ्यायचं. आता आपण यात घालूया सॉसेस, जे की खूप इम्पॉर्टंट असतात पास्तामध्ये. तर पहिला जो आपला नॉर्मली आपण घालतो तो म्हणजे केचप. तर आपल्याला त्यात टोमॅटो केचप घालून घ्यायचा आहे. मग ह्यात आपल्याला चीज ब्लेंड घालून घ्यायचं आहे. याच्यामुळे जो पास्ता आहे तो जास्त चीझी लागतो आणि पूर्ण टेस्टसुद्धा तुम्हाला अशी वेगळी आणि एकदम मनमोहक टेस्ट लागते. त्यानंतर ऑलराऊंडर मेयोनीज घालून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ते सर्व परतून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला ह्यात घालून घ्यायचं आहे पाणी. गरजेनुसार पाणी घालून घ्यायचा. त्यानंतर आपण ह्यात घालणार आहोत पास्ता मसाला. पास्ता मसाल्याने अजून जास्त टेस्ट उभारून येते आणि खूपच चविष्ट अशी तुम्हाला टेस्ट लागते. त्यानंतर आपण यात घालणार आहोत मिक्स हर्ब्स सीझनिंग. ते ऑरिगॅनोच्या सिमिलर असतं, बट पूर्ण ऑरिगॅनो नसतं, because ह्यात जास्ती हर्ब्स असतात, त्यामुळे त्याचं ते मिक्स हर्ब्स सीझनिंग बोलतात. त्यानंतर आपण ह्यात घालून घ्यायचं आहे चिली फ्लेक्स. हे सगळे जे इंग्रेडियंट्स आहेत ना, हे थोडे थोडे आहेत, पण टेस्ट एवढी वाढवतात की तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही हे स्वतः घरी बनवलं आहे. त्याच्यामुळे ही पास्ताची रेसिपी ट्राय जरूर करा. आणि मग हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला घालायचा आहे पास्ता, जो की पास्तामध्ये ऑब्व्हियसली इम्पॉर्टंट असतो. तर चला पास्ता घालून घेऊया आपल्या या ग्रेव्हीमध्ये. हे बघा, सर्व पास्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि मग ते मस्तपैकी परतून घेतलं की वरतून चीज घालायचं आहे, चीज क्यूब घालायचं, एकदम मस्त टेस्ट लागते. सगळं चीज क्यूब इथे आपण घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि काही वेळ ठेवल्याच्यानंतर आपला चविष्ट असा पास्ता रेडी होणार आहे. चला पाहूया आता सर्विंग. तर हे बघू शकता किती सुंदर दिसत आहे आपला पास्ता. तुम्हीसुद्धा असं जरूर ट्राय करा आणि टेस्टची मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊ शकते ह्या पास्ताची, कारण की टेस्ट खूप मस्त लागते. सो जरूर ट्राय. फॉर वॉचिंग. माझ्या व्हिडिओजला असंच प्रेम देत राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब.